नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आजच्या ठळक बातम्या. विठ्ठल रखुमाई मंदिर, मालाड येथे 4 दिवस भव्य कार्यक्रमाचे आयोजन. आषाढी एकादशी निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 14 तारखेला पालखी मिरवणूक काढण्यात आली. तसेच कीर्तनाचे व हरिपाठ असे विविध कार्यक्रम झालेत. तसेच अनेक बुवांची मंदिरात चक्रीभजन करून ही सेवा केली. त्यात बुवा राजाराम गायकवाड, बुवा मनोहर कदम, बुवा शरद तांदेलकर, बुवा प्रमोद घाडी, बुवा प्रकाश घाडी, मृदुंगमणी प्रकाश तिर्लोटकर असे अनेक बुवांनी आपली अभंग गायन करून विठ्ठल चरणी भक्तिसेवा अर्पण केली. मालाड पूर्व येथील विठ्ठल रखुमाई सेवा समितीचे कार्याध्यक्ष प्रकाश नाना तिर्लोटकर, अध्यक्ष प्रकाश रघुनाथ घाडी, उपाध्यक्ष सुनील कांडार, सेक्रेटरी मंगेश रासम, खजिनदार बबन बोभाटे, उपखजिनदार चंद्रकांत बागवे, तसेच संघर्ष युवा ग्रुप, शिवसागर गोविंदा पथक आणि हरिपाठ मंडळातील सर्व बंधू भगिनींनी उपस्थित राहून या सर्व कामी सर्वांचे मोठे सहकार्य लाभले होते. त्यानंतर सिंधुदुर्ग दशावतार नाट्य मंडळाचे महान पौराणिक नाटक इंद्रसेन सत्वपरीक्षा अर्थात भक्ती महिमा या नाटकात शंकराच्या भूमिकेत शांताराम उर्फ तातू हळदणकर, पार्वतीच्या भूमिकेत कृष्णा बाने, गंगा संतोष सावंत, ब्राह्मण नाना धुरी, राजा महेश हळदणकर, राणी दीपक त्र्यंबककर, नारद नरेश घाडी, काळासूर दिलीप गवंडे, वीरभद्र वामन गवंडे, हार्मोनियम प्रशांत राऊळ, तबला किरण म्हापणकर, झांज मालजी अशा पद्धतीने सर्व नाट्य कलावंतांनी आपली कला सादर केली.
नमस्कार. आज मुंबईतील मालाड येथील तानाजीनगर येथे मी आज उपस्थित आहे आणि या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये मी आज उपस्थित आहे आणि आज त्यांनी सुंदर असं आयोजन केलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये हरिपाठाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत या समितीचे अध्यक्ष उपस्थित आहेत.
शिवसागर चाळ कमिटी नंबर 1, तानाजीनगर, मालाड पूर्व, मुंबई नंबर 97 या ठिकाणी आमच्या शिवसागर चाळ कमिटीमध्ये विठ्ठलरखुमाई सेवा समिती म्हणून मंदिराची स्थापना 2018मध्ये करण्यात आली आणि त्यापासून ह्या नियमाप्रमाणे जेव्हा आपण या ठिकाणी पाषाण देव बसवले त्यापासून आमच्या ह्या ठिकाणी सकाळची दररोज देवाच्या नियमाप्रमाणे पूजा होते आणि त्यानंतर संध्याकाळचा दररोज हरिपाठ या ठिकाणी नेहमीप्रमाणे चालू राहतो. आणि ह्या नंतर आमचे प्रत्येक एकादशीच्या महिन्याच्या एकादशीला या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम असतो. सर्व ही कार्यकारी मंडळी, हरिपाठवाडी मंडळी, आमचे हरिभक्त पारायण शांताराम हळदणकर, प्रकाश तिर्लोटकर, आपले हे ताई सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या प्रत्येक दिवशी म्हणजे हरिपाठला येणारे सर्व मंडळी यांना पुढच्या वाटचालीत उद्या परवा येणाऱ्या आषाढी कार्तिक एकादशीच्या निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देऊन माझे श्री बोबाटे, बबन बोबाटे दोन शब्द बोलतील अशी त्यांना विनंती करतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद. ह्या मंडळाची आणि आपली या रुक्मिणी मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्थापना किती साली झाली म्हणाला?
सर्वात पहिलं जय जय रामकृष्ण हरी पांडुरंग हरी.
आपला परिचय द्या आणि आपण या मंडळाच्या कोण आहात?
मी या मंडळाचा विठ्ठल रुक्माई सेवा समितीचा खजिनदार असून
अरे हा.
माझं नाव बबन लक्ष्मण बोभाटे. या मंदिराची स्थापना 2018 साली झाली असून आजचा हा वर्धापन दिन म्हणून आम्ही हा साजरा करतो. आषाढी एकादशीच्या आधी 3 ते 4 दिवस हे असे आमचे विविध तऱ्हेचे कार्यक्रम असतात. कालच आमची दिंडी दिंडी निघून 2-2.5 तासांनी सगळ्या माऊलींनी येऊन त्या दिंडीमध्ये शोभा दाखवलेली आहे. या विठ्ठलाकडे प्रार्थना केली आहे आणि आजचा हा दुसरा दिवस वर्धापन दिन म्हणून साजरा होत आहे. धन्यवाद.
तर प्रेक्षक हो, आज या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आज हरिपाठ आहे आणि कालच ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे काल दिंडीचा कार्यक्रम झाला होता 2-2.5 तासाचा. हा अशा पद्धतीने आता जे आपण कॅमेरामन जरा हरिपाठाला जे बसलेले आहेत सर्व भाविक त्यांच्याकडे, तर अशा पद्धतीने आता हरिपाठाला सुरुवात होईल. हरिपाठ करणारे आहेत शांताराम तातू हळदणकर. हळदणकर सर, काय सांगाल, आपण साधारण ही जी सेवा करताय किती वर्षापासून करत आहात?
ही आता इथे मंदिर 2018ला मंदिराची स्थापना झाली, तिथपासून या मंदिरात मी एक कीर्तनकार अधिक हरिभक्तपरायण कीर्तनकार अधिक संध्याकाळी नित्यनेमाने ते हरिपाठाला, हे माझं नित्यनेमाचं इथे काम आहे. हे आमची जमलेली मंडळी, हे आमचे प्रकाश तिरलोटकर, हे सुधाकर पवार, हे पखवाज वादक आहे, अधिक हे अपंग आहे तरी पण सुंदर पखवाज वादक आहे. त्यांची साथ, तिरलोटकरांची साथ आणि ही बसलेली मंडळी आहे त्यांची साथ आणि त्याप्रमाणे हा नित्यनेमाचा आमचा कार्यक्रम, नित्यनेमाचा कार्यक्रम हा चालू असतो. धन्यवाद.
धन्यवाद. तर आपल्याला साथ संगत देत आहेत, साथ संगत देणाऱ्यांचे नाव सांगा.
प्रकाश नाना
आणि वीणाधारी आहे
विष्णू नारायण वेतोरकर.
आणि बाकी सर्व मंडळी आहेत.
सुमती शांताराम हळदणकर.
धन्यवाद.
माऊली जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण हरी.
आता विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुस्वर भजनाचा कार्यक्रम होणार आहे. जांगडीदेव प्रासादिक भजन मंडळ मालाड येथील बुवा आहेत. बुवा, आपला परिचय द्या आणि भजनाला सुरुवात.
माझा परिचय, माझं नाव आहे श्री प्रकाश रघुनाथ घाडी, मालाड. आणि या ठिकाणी बरेच वर्ष म्हणजे पहिल्यापासूनच मी भजनाचा आवड आहे आणि या मंदिरामध्ये मला आज या ठिकाणी मंडळाने आणि विठ्ठल रुक्माईच्या समितीने मला या ठिकाणी संधी दिल्याबद्दल विठ्ठल रुक्माईच्या सेवा मंदिराचे सर्वांचे हार्दिक स्वागत. तसे ह्या ठिकाणी माझे माता बहिणी सगळे या जमलेले सगळे आणि माझे भजन रसिक या ठिकाणी उपस्थित राहून माझ्या कार्यक्रमाला शोभा वाढवल्याबद्दल आणि तुमच्यासारखी माणसाने या ठिकाणी आमची आज जाहीरगिरी भजनाची करतायत आणि ह्याबद्दल आम्ही तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि माझे सुपुत्र दोन शब्द बोलतील आणि
आज या ठिकाणी आषाढी निमित्तानं श्री प्रकाश घाडी बुवा यांचं सुस्वर भजन या ठिकाणी आयोजित केलं आहे आणि श्री विठ्ठल रुक्मिणी समितीने या ठिकाणी त्यांना दिली त्याबद्दल सर्व त्यांचा आभार मानतो आणि आम्ही भजनाला सुरुवात करतो.
दुसरे बुवा आहे.
द्या, द्या, काय बुवा भरपूर आहे.
आपलं नाव?
माझं नाव प्रमोद प्रकाश घाडी. खरं तर म्हटलं तर 4 दिवस दरवर्षी असा कार्यक्रम आयोजित केला जातो. हरिभजनाचा, दशावतार, वेगवेगळे प्रयोग होत असतात. आणि विठ्ठल रखुमाई सेवा समितीचं वैशिष्ट्य आहे की वेगवेगळे कार्यक्रम भजन रसिकांना आणि भजन प्रेमींना जे आवडतं तेच करण्याचा इथे प्रयत्न दरवर्षी केला जातो.
मग आता तुमचं भजन कोणत्या प्रकारचं प्रासादिक भजन म्हणतात?
हो, प्रासादिक भजन.
आपलं.
वारकरी वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, धन्य धन्य जन्म ज्याचा, धन्य धन्य जन्म ज्याचा, धन्य धन्य जन्म ज्याचा.
माझं नाव प्रमोद प्रकाश
धन्यवाद. सुस्वर भजन सुंदर भजन झालेलं आहे.
महान पौराणिक नाटक इंद्रसेन.
घे, आता कसा बाळगतोस ते मी पाहतो.
जशी तुझी आज्ञा ह्याने घेतली, तशी पण मी माझ्या वडिलांची आज्ञा घेतली. एक वेळ का होईना
ते काय असेल तर या मातेच्या हातून या पुत्राचा घात हो असा वाटत नसेल ना, तर जा. आल्या मार्गाने निघून.
नाही, मी सुद्धा याला तेच समजावलं होतं. एका बंधूच्या हातून मरण्यापेक्षा तुझा आई आणि बाबा काय ते बघून.
मला माझ्या वडिलांची आज्ञा आहे आणि म्हणूनच सांगतो, बऱ्या बोलानं बाळासुराला सांगा, तो पुत्र माझ्या स्वाधीन.
पुत्र मिळणार नाही. हो नाही.
ये भया, ये माझ्या तू निरंजन वनात जा.
आलात.
निघाला.
नाही, संकट आहे ते आगळं आणि वेगळं.
असं कोणतं कारण आहे?
माझ्या प्रश्नाचं पहिलं उत्तर दे.
कोणता प्रश्न तुझा?
मला सांग, पुत्र कुणाला म्हणावा?
ज्यांचे आई वडील आहे त्यांच्या रक्षणासाठी, त्या रक्षणासाठी त्याचा जन्म
नाही, ते नाही. ऐक. नैषाद्यपूर नगरीचा राजकर्ता राजा इंद्रसेन याला मी पुत्रत्वाचा आशीर्वाद दिला आणि तो कुणीतरी हिरावून नेण्याचा प्रयत्न केला.
अशी कोण व्यक्ती निर्माण झाली आहे?
मग तिचा शोध घे आणि तो पुत्र माझ्या स्वाधीन कर. जा.
मग साहेब.
असा कोणी असू दे, तो ज्या मार्गात गेला असेल त्या मार्गाने नाही तर
कुणाच्या पराक्रमाला ललकारतो आहे? ज्याने मातेच्या स्वाभिमानासाठी त्याचा जन्म आणि त्या मातेची इच्छा परिपूर्ण करणं प्रत्येक, अर्थात त्या कर्तव्यापासून मी केव्हाही ढळणार नाही.
माझ्या पित्याची आणि त्या पित्याचा तुझा हा वीरभद्र घेऊन गेला
आणि तिची आज्ञा आहे, तिच्या आज्ञेला मी केव्हाही कलंक भासणार नाही.
आणि माझ्या
माझा शब्द म्हणजे शब्द.
वडिलांची आज्ञा मान्य करून यावेळी
नैसत्व नगरीत या बालकाला घेऊन एक सारखा.
कित्येक दिवसांनी
अरे कोण भद्रा तू? अरे इकडे कसा काय?
अरे सहज आलो होतो.
सहज
हे तुझ्या या झोळीतून.
काय घडलं आहे हे प्रत्यक्षात मला या राज्याचा त्याग नाव घेतो हा कैलासाचा पट्टा.
देवा, अगदी आनंदी आनंदोत्सव या ठिकाणी साजरा झाला. आमच्या बालकाला नामकरण देखील आपल्या घरी ठरलं गेलं. देवा, या शुभ मूर्ती, या शुभ क्षणी तुझे आशीर्वाद आम्हा दोघांवरच नव्हे तर माझ्या प्रजेवर तुमच्या दोघा उभयतांचे आशीर्वाद लागावेत एवढी सविनय प्रार्थना
मंगलच
आहे
हा आता.
माझा